जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात फक्त एक लाखामध्ये मिळत आहे तीन इलेक्ट्रिक बाईक्स. संगमनेर शहरातील पुणे नाशिक महामार्गावरील नवघर गल्ली या ठिकाणी मणियार बंधूंचे आनंद ग्रीन राईड या शोरूमचे उद्घाटन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटात संपन्न झाले. या शोरूममध्ये शिना कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईक्स उपलब्ध आहे. या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीता थोरात यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. उद्घाटन प्रसंगी नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे फक्त एक लाखांमध्ये तीन इलेक्ट्रिक बाईक्स मिळणार आहे. त्यामुळे संगमनेरकरांनी आनंद ग्रीन राईड या शोरूमला एक वेळ अवश्य भेट देऊन या ऑफरचा लाभ घ्यावा, असे आवाहन मणियार बंधूंकडून करण्यात आले आहे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज सीना ई बाइक कंपनी की जो गाड़ी है, जो बैटरी के ऊपर चलती है, इसका उद्घाटन समारंभ यहाँ पे अ, जारी है. यहाँ पर आए हुए तमामी मेहमानों का तहे दिल से शुक्रिया अदा किया जाता है और इस कंपनी के कंपनी के गाड़ी का जो भी इन्हें एजेंसी लिया है, इनको इनको तहे दिल से शुभेच्छा दी जाती है.
आज या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये प्रथमच आमचे काका कादरभाई मन्यार यांचे सुपुत्र शोएबभाई मन्यार, त्याचप्रमाणे तौसिफभाई मन्यार यांच्या आनंद ग्रीन राईड या शोरूमच्या माध्यमातून या ठिकाणी सीना ई बाईक म्हणजे इलेक्ट्रिक बाईकचं या ठिकाणी शोरूम उघडण्यात आलेलं आहे. आणि आज या ठिकाणी अतिशय चांगली ऑफर आहे त्यांनी या ठिकाणी त्या बाईकच्या बाबतीत मांडलेली आहे. एक लाखामध्ये तीन बाईक या ठिकाणी इलेक्ट्रिक बाईक त्यांनी ऑफर दिलेली आहे. आणि अतिशय चांगलं या ठिकाणी हायवेला लागून हा शोरूम उघडण्यात आलेला आहे. आउटलेट आहे या ठिकाणी. अ, आपला जो नाशिक पुणा हायवे आहे त्याला लागून हा शोरूम या ठिकाणी उघडलेला आहे. तर ग्रा- ग्राहकांना खूप चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्यांनी. आज त्यांचा या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे मान्यवरांच्या हस्ते. मी त्यांना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, माझ्या वोहरा परिवाराच्या माध्यमातून, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वा- माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या या व्यवसायाला त्यांना भरभराटी लाभो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी वीस गाड्या त्यांच्या शोरूमच्या ओपनिंगलाच बुक झालेल्या आहेत. तर अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी त्यांना अं, मिळत आहे ग्राहकांकडून. तर अशी खूप चांगली त्यांनी या ठिकाणी योजना आणलेली आहे आणि खूप कमी भावात लोकांना या गाड्या उपलब्ध होत आहे, म्हणून खूप लोकांनी त्या घेतल्या पाहिजे. आणि आपले जे आज बघतो आपण दीड लाखाला, सव्वा लाखाला गाडी आहे मार्केटमध्ये, अतिशय अल्प दरात या ठिकाणी गाडी भेटत आहे.
आज या ठिकाणी सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे. आमच्या तौसिफ भाईंनी संगमनेरकरांसाठी एक अतिशय चांगल्या सीना कंपनीच्या या ठिकाणी टू व्हीलर बाईक शोरूम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे एक लाख रुपयात तीन गाड्या, बरोबर, एक लाख रुपयात तीन गाडी.
तीन गाड्या, एक लाखला तीन गाड्या.
आणि गाडी जर गाडीकडे जर पाहिलं आपण तर माझ्यासारखा माणूस सुद्धा एकदम फिट बसू शकतो. इतकं गाडीचं कंडिशन एकदम कंपनीने जे दिलेलं आहे अतिशय चांगल्या दिलेल्या आहेत. मी संगमनेरकरांना आवाहन करतो, अगदी कमीत कमी कम किमतीमध्ये सर्वसामान्य माणसाला परवडेल अशा इलेक्ट्रिक टू व्हीलर गाड्या या ठिकाणी आनंद ग्रीन राईड या ठिकाणी उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी या गाड्या घेण्याचा, आपल्या घरामध्ये ज्या मुलं मुली असतील त्यांच्यासाठी अतिशय चांगली सुवर्ण संधी अशी तौसिफ भाईंनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्याचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा.
सीना गाडी, सीना इलेक्ट्रिक गाडीचे उद्घाटन आनंद बाईकच्या मनियार बंधूसाठी आपण इथं आलो. परंतु हे मनियार बंधूंनी जे आहे इलेक्ट्रिक बाईक चालू केली, याच्या मागं आमचे मित्र आमचा अब्दुल अब्दुल कादर मनियार हे आमचे मित्र, यांनी शून्यातून जग निर्माण केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दंगलीमध्ये त्यांचं पूर्ण दुकान शहाऐंशी पूर्ण दुकान जळून खाक झालं.
नाही, उन्नीस सौ छियासी.
त्यावेळी गल्लीवाल्यांनी सहकार्य करून परत उन्नती करून मुलांनी बी या प्रगतीमध्ये त्यांचं पहिले सायकल दुकान, आनंद सायकल दुकान होतं. या कष्टातून सगळं उभं करून या मुलांनी बी खूप मोठी पुढे आमच्या मेन रोडला त्यांचं मोबाईल दुकान आहे, तिथे आता ही बाईकचं काम केलं आहे. भविष्यात त्यांना आयुष्य उदंड आयुष्य लाभो, अशीच प्रगती होत राहो, हीच क्षत्रिय परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज आनंद ई बाईक ह्या ग्रीन राईड च आज उद्घाटनासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. अ, हाजी अ, अब्दुल कादर मनियार चाचा अ, ह्यांचं जे स्वप्न होतं की अ, त्यांनी सुरुवातीला सायकलचं दुकान, आनंद सायकलचं दुकान सुरू केलेलं होतं. काही कारणास्तव ते थोडे वर्ष बंद राहिलं, पण त्यांच्या मुलांनी म्हणजे तौसिफ अ, मनियारनी आज ई बाईक च शोरूम इथे सुरू केलेलं आहे. अतिशय चांगली अशी ही बाईक आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे, पेट्रोलची गरज नाही. म्हणजे न- चांगलं व्यवस्थित चार्जिंग करता येतं. तीन तासामध्ये बाईक चार्ज होते आणि भरपूर पळू शकते. त्याच्यामुळे आपलं पेट्रोलचा अ, पैसा जो आहे तो वाचतो. ह्या बाईक वरती खूप चांगल्या ऑफर्स त्यांनी ठेवलेल्या आहेत. तशी एक बाईक घेतली तर साठ हजार रुपयाला आहे, पण जर तुम्ही तीन बाईक घेतल्या तर त्या एक लाखा एक लाखामध्ये आपल्याला भेटू शकतात. म्हणजे तीन बाईक एक लाखामध्ये भेटू शकतात. त्याच्यामुळे खूप सुंदर अशा ऑफर्स सिना ई बाईक ह्यांच्या अ, आनंद अ, ह्या दुकानामध्ये, ह्या दालनामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी त्याचा लाभ घ्या, एवढीच मी तुमच्या सर्वांना विनंती करते.
वीस बाईक बुक झाल्या.
अच्छा, असं झालंय? अच्छा, अ, वीस बाईक ऑलरेडी बुक झालेल्या आहेत. म्हणजे एक चांगली खुशखबर आपल्या सर्वांसाठी आहे आणि खूप अ, चांगल्या पद्धतीने म्हणजे आपल्याला पोल्युशन पासून दूर करणारी अ, ही ई बाईक असणार आहे. आपल्या सर्वांसाठी चांगलं वातावरण ठेवणारी ही ई बाईक असणार आहे. आपल्या आरोग्यासाठी ही चांगली असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी जर बाईक घ्यायची असेल तर ई बाईकच घ्यावी अशी मी तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती करते. थोरात साहेबांच्या वतीनं पूर्ण मनियार परिवारला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
माझं नाव तौसिफ अली मनियार. आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस हे ठिकाणी माझा शोरूमचा ओपनिंग झाला आहे इलेक्ट्रिक बाईकचा. शोरूमचा नाव आहे आपला आनंद ग्रीन राईड आणि आपण जे डीलरशिप घेतली आहे सीना ई बाईक, हे इलेक्ट्रॉनिक बाईक आहे आणि आपलं आपण लई छान संगमनेर तालुक्यासाठी एक छान ऑफर ठेवली आहे. त्याच्यात एक लाख रुपयामध्ये तीन बाईक आपण स्कूटर देणार. त्याचे चार बॅटरी आणि चार्जर आणि त्या भरपूर त्याला म्हणजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटर त्याला चालणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.